राज्यातील पाऊसमान, खते, बी-बियाणे पुरवठा, पीक कर्ज वितरण, टँकरची स्थिती, धरणातील पाणीसाठा व विसर्गाचे नियोजन, पूर नियंत्रण, चारा उपलब्धता याबाबत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आढावा घेतला. राज्यात पुणे विभागासह कोकण प्रदेशात चांगला पाऊस झाला आहे, तर अन्य भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात समाधानकारक पाऊस अपेक्षित आहे. पावसाच्या आगमनानंतर शेतकरी खरीप पिकांच्या पेरणीच्या तयारीला लागला आहे. त्यामुळे खते बियाण्यांच्या अभावी कुठेही पेरण्यांना विलंब होता कामा नये. त्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक प्रमाणात बियाणे, खतांचा पुरवठा करा. तसंच प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पीक कर्ज मिळण्याची दक्षता घ्या, असे निर्देश सर्व विभागीय आयुक्तांना दिले. पहिल्याच पावसात पुणे शहरातील विविध भागात पाणी साचल्याचं दिसून आलं. महापालिकेनं याबाबत त्वरित आवश्यक उपाययोजना कराव्यात. मोठ्या पावसात पाण्याचा योग्य निचरा होण्यासाठी आवश्यक नियोजन करण्यात यावं. राज्यात काही भागात शंभर मिलीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडला आहे. अशा परिस्थितीत वापसा आल्यानंतरच पेरण्यांचं नियोजन करावं. त्याचप्रमाणे पुरेसा पाऊस पडला नसलेल्या ठिकाणी चांगला पाऊस पडल्यानंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी. यासाठी कृषी विभागाच्या समन्वयानं जनजागृती करावी, अशा सूचना केल्या. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडणार असल्यामुळे धरणांमधील पाणी सोडण्याचं काटेकोर नियोजन करावं. आंतरराज्य धरणांवर जलसंपदा विभागानं आपला समन्वय अधिकारी नियुक्त करावा. त्याच्या माध्यमातून योग्य वेळी पाण्याच्या विसर्गाबाबत नियोजन करावं. पाण्याचा फुगवटा निर्माण होऊन शहर गावात पाणी येणार नाही याची काळजी घ्यावी. आलमट्टी धरणाच्या पाण्यामुळे कोल्हापूर शहरात पुराची समस्या येऊ नये यासाठी आतापासून नियोजन करावं. तसंच मेडीगट्टा, गोसीखुर्द धरणांबाबतही सतर्क राहून गडचिरोली जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण होणार नाही याबाबत काळजी घ्यावी, असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. पाऊसमान चांगले असल्यामुळे पाणी तुंबणं, अनियंत्रित विसर्गामुळे पूर येणं आदींबाबत यंत्रणांनी काळजी घ्यावी. पूरस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पूर्वसूचना देऊन सतर्क करावं. अशा परिस्थितीत नागरिकांना दिलासा देण्याचा, वेळेवर मदत व पुनर्वसनाचे सर्व उपयोग उपाय योजण्याचा प्रयत्न करावा. जलसंपदा विभागानं धरणांमधील पाणी सोडण्याबाबत योग्य ते नियोजन करावं. याबाबत अन्य यंत्रणांशी समन्वय ठेवावा. शेतकऱ्यांना पीक कर्ज वेळेवर उपलब्ध होईल याबाबत बँकांना सूचना द्याव्यात, असे निर्देश दिले. याशिवाय पुणे विभागीय आयुक्तांनी आषाढी वारीच्या नियोजनाबाबत माहिती दिली. आषाढी वारीसाठी मंजूर निधी ताबडतोब वितरित करण्याचे निर्देश यावेळी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.